आज आपण कांद्याच्या पातीपासून एकदम वेगळी आणि चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत. नॉनव्हेज खाणारे सुद्धा नॉनव्हेज खाणं विसरतील इतकी ही भाजी चमचमीत आणि चविष्ट तयार होते. नॉनव्हेज खाणारेच काय, नॉनव्हेज न खाणारे सुद्धा ही भाजी आवडीने खातील. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर भाजी बनवण्यासाठी इथे एक कप मी तुरीची डाळ तीन तास भिजवून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही एक तास किंवा अर्धा तास गरम पाण्यामध्ये तुरीची डाळ भिजत ठेवू शकता. अगदी कमी वेळात सुद्धा ही डाळ भिजते. आता या डाळीमधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि मिक्सर जारमध्ये ही डाळ घालायची आहे. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरीचा थोडा जास्त वापर करा म्हणजे भाजीला चव छान येईल. त्यानंतर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. दोन अद्रकचे तुकडे, एक चमचा जिरे घालून हे वाटण आपल्याला पाणी न घालता या पद्धतीने जाडसर वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल कुठे कुठे डाळसुद्धा राहिलेली आहे. इतपत आपल्याला हे जाड वाटून घ्यायचं आहे. पाणी अजिबात घालायचं नाही. जास्त डाळसुद्धा राहायला नको, थोडीशी राहिली तर चालेल. तुम्ही बघू शकाल या पद्धतीने हे जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे वाटण. आता त्याच मिक्सर जारमध्ये आपल्याला भाजीसाठी वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी भाजलेलं खोबरं घातलेलं आहे. त्यानंतर भाजलेला कांदा घालायचा आहे. इथे एक कांदा मी बारीक चिरून तो भाजून घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे, लसूण घालायचं आहे आणि अद्रक घालायचं आहे. इथे मी दोन अद्रकचे तुकडे आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. आता हे आपल्याला वाटण थोडंसं पाणी घालून या पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. वाटण एकदम बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता जी वाटलेली डाळ होती ती मी इथे एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला एक कप बारीक चिरलेली कांद्याची पात घालायची आहे. एक कप मी तुरीची डाळ घेतली होती, त्यासाठी इथे एक कप मी कांद्याची पात घेतलेली आहे. जर यामध्ये तुम्हाला जर वाटत असेल जास्त कांद्याची पात घालायची आहे तर तुम्ही यापेक्षा सुद्धा जास्त कांद्याची पात घालू शकता, पण मी इथे एक कप तुरीच्या डाळीसाठी एक कप कांद्याची पात घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद आणि लाल मिरची पावडर घालायची आहे. आता हे सगळं घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. पाणी जर घातलं तर याचे आपल्याला मुठे तयार करता येणार नाहीत, त्यामुळे ही पात आपल्याला पाणी न घालता या वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे मुठे तयार होत आहेत की नाही. तुम्ही बघू शकाल मुठे तयार होत आहेत, म्हणजे यामध्ये काहीच ॲड करायची गरज नाही. जर इथे हे मिश्रण तुमच्याकडून पातळ झालं तर यामध्ये एक चमचा बेसन पीठ घाला, म्हणजे हे मिश्रण घट्ट होईल. इथे मी अजिबात बेसन पिठाचा वापर केलेला नाही, कारण आपण यामध्ये पाणी अजिबात घातलेलं नाही. आता या पद्धतीने आपल्याला हाताने मुठे तयार करून घ्यायचे आहेत. मी इथे सिलेंड्रिकल शेपमध्ये मुठे तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे गोल आकार सुद्धा तयार करू शकता. आता या पद्धतीने आपल्याला सगळे मुठे तयार करून घ्यायचे आहेत. अजिबात याला हाताला तेल वगैरे लावायची गरज पडत नाही, अगदी इझिली हे मुठे तयार होतात. आता इथे मी चाळणीला तेल लावून सगळे मुठे चाळणीवरती ठेवलेले आहेत. चाळणीला तेल लावायचं आहे जेणेकरून हे मुठे चाळणीला चिटकू नयेत. आता हे सगळे मुठे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये चिंच घातलेली आहे जेणेकरून कढई काळी पडू नये. आता पाणी गरम झाल्यानंतर त्यावर ती चाळणी ठेवायची आहे आणि झाकण ठेवून हे मुठे आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं छान वाफवून घ्यायचे आहेत मीडियम फ्लेमवरती.
आता इथे पंधरा मिनटं झालेली आहेत, मुठे छान वाफलेले आहेत, तुम्ही बघू शकाल मस्त असा सुगंध सुटलेला आहे. आता हाताने चेक करून बघायचं आहे, हाताला जर हे पीठ चिटकलं नाही तर समजायचं मुठे व्यवस्थित शिजलेले आहेत. आता मुठे थंड करण्यासाठी ठेवायचे आहेत. कढईमध्ये दीड चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलले की आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. वाटणामध्ये सुद्धा पाणी कमी घालायचं, नाहीतर वाटण आपण तेलामध्ये जेव्हा परततो तेव्हा त्याचे सिंतोडे सगळीकडे उडतात गॅसवरती, त्यामुळे आता वाटणसुद्धा छान तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायचं आहे. लगेच यामध्ये मसाले घालायचे नाही. कांदा खोबरं आपण भाजून घेतलेला आहे, तरीसुद्धा लसूण अद्रकचा कच्चापणा जावा यासाठी वाटण आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, धने जिरेची पूड घालायची आहे एक चमचा. त्यानंतर इथे मी दोन चमचे काळा मसाला घातलेला आहे. तुम्ही इथे गरम मसालासुद्धा घालू शकता, इथे मी गरम मसाल्याचा वापर केलेला नाही. त्यानंतर हे सगळे मसाले या वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता वाटण खूप कोरडं झालेलं आहे, मसाला खूप कोरडा झाला आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून हा मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजला जावा यासाठी. मीडियम फ्लेमवरती आता हा मसाला व्यवस्थित आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे भाजीला चव छान येईल आणि रंगसुद्धा छान येईल. आता मीडियम फ्लेमवरती मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. इथे मसाला किंवा वाटण मी तेल सुटेपर्यंत छान भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकाल वाटणाला छान तेल सुटलेलं आहे. इतपत आपल्याला हे वाटण छान भाजून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला चव छान येईल आणि रंगसुद्धा. आता इथे वाटण तेलामध्ये परतवून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आता तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे, पण थोडंसं पाणी जास्त घालायचं आहे, कारण यामध्ये जेव्हा आपण मुठे घालू तेव्हा ही ग्रेव्ही आणखीन घट्ट होते, त्यामुळे ग्रेव्ही थोडीशी पातळ ठेवायची. आता इथे मला लागेल तेवढं मी पाणी ग्रेव्हीमध्ये घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं कमी घाला, कारण मुठांमध्ये सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे खाताना भाजी खारट लागायला नको. तर व्यवस्थित मीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. इथे भाजीला छान उकळी आलेली आहे, ग्रेव्हीला मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला तयार केलेले मुठे घालायचे आहेत. मुठे चांगले शिजले आणि ग्रेव्हीमध्ये सुद्धा चांगले मुठे शिजले की मुठे सॉफ्ट होतात. वाफवल्यानंतर मुठे थोडेसे कडक असतात, पण ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर ग्रेव्हीमध्ये मुठे छान उकळून घ्यायचे, म्हणजे ते सॉफ्ट होतात, अजिबात कडक राहत नाही. पण जर तुम्ही अगदी कमीच ग्रेव्हीमध्ये हे मुठे उकळवले तर ते कडक राहतात, त्यामुळे पाच ते सात मिनिटं आपल्याला झाकण ठेवून हे मुठे छान उकळवून घ्यायचे आहेत ग्रेव्हीमध्ये, म्हणजे ते सॉफ्ट होतात, खाताना अजिबात कडक लागत नाही. पाच ते सात मिनिटांनंतर झाकण काढून यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मुठे छान सॉफ्ट झालेले आहेत. नेहमीच तीच तीच कांद्याच्या पातीची भाजी खाऊन कंटाळा येतो, त्यासाठी हा नवीन ऑप्शन. या पद्धतीने एकदा कांद्याच्या पातीची भाजी नक्की करून बघा, अगदी चमचमीत आणि चविष्ट भाजी तयार होते. मस्त अशी कांद्याच्या पातीची भाजी तयार झालेली आहे. इथे तुम्ही ग्रेव्ही बघू शकाल. मुठे घातल्यानंतर थोडीशी घट्ट झालेली आहे, इतपत आपल्याला ग्रेव्ही ठेवायची आहे. तुम्ही मुठेसुद्धा बघू शकाल अगदी सॉफ्ट झालेले आहेत. ग्रेव्हीमध्ये मुठे छान उकळून घ्यायचे, म्हणजे मुठे सॉफ्ट होतात.
आता ही भाजी आपण सर्व करूया. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. अगदी अप्रतिम लागते. या पद्धतीने एकदा कांद्याची पातीची भाजी नक्की बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.